आता माय बाई काय करू मी काही समजून नाही राहिलं बाई मला तर. कायची भाजी बनाव काय माहीत. फ्रीजात तर काहीच नाही आहे भाजीचं, काहीच नाही, सर संपलं. पहिलेच तर बायाच्या मागे टेन्शन असते माय बाई, सकाळी काय बनवू भाजीले, संध्याकाळी काय बनवू भाजीले. आता तर घरी भाजीच नाही आहे, काय बनवू काही समजून नाही राहिलं. काल सकाळी उडदाची डाळ बनवली होती आणि काल संध्याकाळी मुगाची डाळ बनवली होती. वड्या बनवू का नाही तर? नाही नाही, वड्याची भाजी नाही बनवत, वड्याची भाजी अक्षरजी खात नाही ना. आता काय माय बाई, हा हे भाजीचं खात नाही, तो ते भाजीचं खात नाही, याच्यासाठी अलग भाजी बनवा, त्याच्यासाठी अलग भाजी बनवा, बनवू तर काय बनवू. तरी मा सासूले काल रात्रीच सांगितलं बरं मी ना, आता भाजीचं काही आहे नाही घरी, भाजीचं घेऊन येसान. पण माई सासू तर कानावर घेत नाही माझी गोष्ट, कानावर नाही घेत. आता काय करू काही समजायला मार्ग नाही माय बाई, काय बनवून काय नाही. तर एक काम करतो आता, मस्त गरम गरम भाकरी बनवतो, बेसन बनवतो. आणि अक्षयजीचं बी मोठं टेन्शन आहे, ते बेसन खात नाहीत, त्याच्यासाठी थोडीशी टमाटरची चटणी बनवतो, असंच करतो. काय करू मग आता, काही आहे नाही भाजीचं. तसा बी माय बाई लय उशीर झाला स्वयंपाकाला आज मला. अजून उशीर होऊन जाईल मग मला स्वयंपाकाले. आणि सर्वजण म्हणतील स्वयंपाक नाही बनला का, स्वयंपाक नाही बनला का, सरायचा भुकीचा टाईम होऊन जाईल. पटकन स्वयंपाक बनवून टाकतो. बेसन भाकर आणि टमाटरची चटणी, बस झालं. खायचं असेल तर खा बापा, नाही खायचं असेल तर नका खाऊ. करू काय बापा मी, काय करू, काही भाजीच नाही आहे घरी तर. माझ्या सासूला सांगितलं तर माझी सासू का नावी नाही घेत माझी गोष्ट. माझ्या सासूला माहीत आहे बरं, तरी बी कालपासून घरी भाजीचं संपलेलं आहे, काहीच नाही आहे. आता उलसाक सांबार आहे ना, आता तो उलसाक सांबार टाकून बेसन बनवून टाकतो. हिरव्या मिरच्या बी नाही आहे घरी तर बेसन बनवाले. जाऊ दे आता, मिरची पावडर टाकूनच बनवतो. आता आवडते का नाही आवडत नाही यायली मिरची पावडर टाकून बेसन, काय माहीत. चटकल तर साऱ्या जमान्याचे आहेत बापा या घरातले लोक, पण भाजीपाला आणायचं कोणी नाव नाही घेत. भाजीपाल्याचं टेन्शन मलाच राहते. जाऊ दे नाही, जे आता सध्या घरात नाही तेच टाकून आता बेसन बनवतो आणि टमाटरची चटणी बनवतो. खासान तर खा बापा, नाही खासान तर नका खाऊ, नाही का गलती आहे त्याच्यात नाही. मी तर सांगत होतो माझ्या सासूला भाजीत संपलेला आहे म्हणून.
रंजना, तू नाही आले पाहिजे होतं लग्नात नाही, तुला माहीत पडलं असतं किती चांगलं लग्न केलं होतं.
नाही हो बापा, त्या बाई संग मला बोला नाही वाटत, बोला नाही वाटत, या तोंडावर कोण नाही टाका वाटत मला तर, म्हणून नाही आली मी.
वहिनी गी सर आले होते.
बाई बोलतात पहिलेच्या गोष्टी साऱ्या झालेल्या आहेत, त्याला काही फरक नाही पडत, पण मी नाही बोलत हो बापा. हां मी नाही बोलत, मला त्या बाईचं तोंड नाही पाहा वाटत म्हटलं. तोंड नाही पाहा वाटत तिचं. लग्नाला गेली असते तोंडावर तोंड पडलंच असतं आणि तिच्यासमोर बोलाच लागलं असतं, म्हणून मी नाही आली बापा लग्नात नाही.
झालं गेलं पार पडलं, किती वर्ष झाले त्या गोष्टीले, जुन्या गोष्टी काय घेऊन बसतं. झाली आता ते जुनी गोष्ट झाली, झालं गेलं पार पडलं. शांतावहिनी आलंच ना लग्नाले, शांतावहिनी माफ केलोच ना, तर तुला काय होतं माफ करायले?
तुमची शांत वहिनी लय महान आहे बापा, मी नाही आता एवढी महान, मी नसतो बोलत काही, बोलत नसतो मी काही.
बोला लागत असते, माफ करून द्या लागत असते कोणाकोणाले.
नाही हो बाबा, बरोबर आहे त्या रंजनाचं. हां जुन्या गोष्टी निघत नसतात म्हटलं मनातून. एक बार कोणा काही म्हटलं ना ते मनात नाही एकदम टुचून जाते म्हटलं, मग कधीच ते जिंदगीभर मनातून निघत नाही.
शांतावहिनीचं बी तर भांडण झालं होतं त्या वहिनीसोबत, पण शांतावहिनी आल्यास ना लग्नात पोरीला आशीर्वाद द्याले.
बापा तुमच्या शांत वहिनीची गोष्ट चाललं काय, ते बाईले महान आहे, मी नाही हो बापा तेवढी महान.
असं बोललं ना चालते का रंजना?
वा जाऊ द्या, त्या गोष्टी काय घेऊन बसल्या जुन्या जाण्या, जाऊ द्या. नाही आली नाही आली, नव्हतं तिचं मनी आले ते पहिले बोललेली आहे तिले म्हणून नाही आली, जाऊ द्या सोडा ती गोष्ट. वा एक गोष्ट सांगा बरं तुम्ही मला, तुम्हाला एवढं महागंधन द्यायची काय गरज होती बापा? हां फ्रीज द्यायला लगे त्या पोरीले, फ्रीज द्यायची काय गरज होती? एखादं मिक्सर काही देऊन द्यायला पाहिजे होतं. अन्नात नाही एवढा मोठा फ्रीज काय द्यायला लागते बापा? खरं बापा बा तुम्ही लयच आहे बापा, लय पैसा उद्ध्वस्त करता, काही पैशाची कदर नाही आहे तुम्हाला. काही बोलू नको आई, त्या माणसाला काही समजत नाही. म्हटलं होतं मी ना एखादा मिक्सर घेऊन द्या म्हणून, पण ऐकत होते का ते? हां ऐकत नव्हते, फ्रीजच द्यायचा आहे म्हणे.
रंजना भुलली का तू? हां आपल्या पोरीच्या लग्नात आपल्या पोरीले फ्रीज दिला होता ना ताईनं, तर मग आपल्याला फ्रीज देणं जरुरी होतं ना. ताईनं आपल्या पोरीच्या लग्नात मी अंदन फ्रीज आणलं होतं ना, आपण मिक्सर देतो का? ते काय लय दूरचे आहे का आपले? हं माझ्या सगळा चुलत भाऊ आहे ना, तर अंदन तर चांगलंच द्यायला लागेल ना. वरतून आपल्या पोरीले बी अन्नातनी फ्रीजच दिला होता त्यानं, तुम्हाला फ्रीज देणं गरजेचं होतं.
कोणाला आठवण राहते बापा?
नाही मामीजी, सराईला आठवण राहते, कोणा काय दिलं, आपण कोणाला काय दिलं होतं, आठवण राहत असते.
काय जुनं बापा, काही कदर नाही पण बुवा तुम्हाला पैशाची, थोडीशी पैशाची कदर करायला पाहिजे. पैसा काय बापा आज आहे उद्या नाही, हं जमा करून नाही ठेवा लागत का बुड्यापासाठी? कोण कोणाचा आहे बापा बुडेपणात? आता तुमच्या हातापायात जोर आहे, आता कामधंदा करता तुम्ही, हां पैसे कमवता, हां जेव्हा तुमच्याच्यानं काम नाही होईल तेव्हा काय करसान, काय करसान तेव्हा? आमच्या वयाचे झाले की
काय करणार म्हणजे, एवढं मोठं घर आहे मायवालं, वावर आहे, पोरगा आहे मले, सून आहे, मला कोण्या गोष्टीची कमी आहे आणि का कोण्या गोष्टीला मला पाहा लागते?
बापा? कोणी कोणाचं नाही हो बा आजकालच्या दुनियात, कोणी कोणाचं नाही आहे बापा. मलाच पाहून घ्या ना बापा, काहून मला घर नाही आहे, वावर नाही आहे, सरच आहे, पण वागवतात का सुना? सुना वागवतात का? जोपर्यंत तुमचे मामाजी होते बापा तोपर्यंत चांगलं होतं. हां जसे तुमचे मामाजी गेले ना गेले, एले करणं लावलं बापा त्यानं मायवाले. माया पोरीच्या ना माय एले पावले नाही गेले म्हणून मला इथं घेऊन आली माई पोरगी. माई पोरगी आहे तर मी आहो बापा, आखरी माई पोरगीच मा कामात राहिली, माई पोरगीच मला वागू राहिली, नाही तर त्या लोकांनी तर आतापर्यंत मारलं होतं मला. कोणी कोणाचं नाही आहे बापा, पोरगा माया आहे, सून माई आहे, सून तर बिलकुलच नाही होत आपली, आणि पोरगाही नाही राहत म्हटलं आपला, पोरगाही सुनीचा होऊन जाते, सुनीचंच ऐकते, कोणी कोणाला विचारत नाही आजकालच्या दुनियात. आणि माय नशीब चांगलं बापा, मला पोरगी चांगली भेटली, जवाई चांगला भेटला, माई पोरगी आणि जवाई आहे तर मी आहो, नाही तर तुम्हाला तर माहीत आहे मा पोरानं मा सुनीन तर घराच्या बाहेर काढलं मला. माई पोरगी आहे तर मला वागू राहिली बापा. आणि तुम्हाला सांगतो मी, सुनीच्या आणि पोराच्या भरोशावर बिलकुल राहू नका तुम्ही. सून कधी आपली होत नाही बापा, आणि पोराले ते काही आपलं होऊ देत नाही, म्हणून कोणाच्या भरोशावर राहून काही फायदा नाही आहे बापा, आणि कोणापासून कधी आश ठेवू बी नाही माणसानं. आजकालच्या दुनियात कोणी कोणाचं नाही आहे बापा, म्हणून म्हणतो पैसा जमा करून ठेवा, तोच तुमच्या बुड्यापात तुम्हाला कामात येईल, नाही तर कोणी कोणाचं नाही आहे बापा, ना सून ना पोरगा.
नाही नाही, सून चांगली आहे माई. मामीजी तुम्ही काही म्हणा, माई सून एक नंबर आहे, एक नंबर सून भेटली मला.
बापा बुवा साऱ्या मनाच्या गोष्टी आहे बरं. हां आजकालच्या दुनियात पोरगाच आपला होत नाही बापा, आणि ते सून होणार का आपली? ते बी दुसऱ्याची पोरगी आहे ना, ते का आपली पोरगी आहे का? आजकालच्या दुनियात आपला पोरगाच आपला होत नाही तर सून कधी होईन हो बापा आपली? आणि चला पोरगा आपला झाला बी, हां तर सून होऊ देते का पोराला आपला? होऊ देते का? तुम्ही असं सोचून चालूच नका की माय माई सून माई होईन आणि मा पोरगा माया होईन, कोणी कोणाचं नाही होत. बुढापा लय खराब असते हो बा, लय खराब असते बापा. मला घ्या ना विचारून तुम्ही.
तुमच्यासमोर उदाहरण आहे बापा. हं, तरी बी म्हणता की सून होते माई आणि पोरगा होते माया, कोणी कोणाचं होत नाही बापा. माया पाहणं किती हाल चालू आहे, तर कशा हाल चालू आहे पाहणं. माई माई पोरगी आहे तर मी आहो बापा. मा पोरीनं मला सहारा दिला म्हणून बरं बापा, नाही तर वृद्धाश्रममध्ये राहा लागलं असतं मला. काय ले बाई, अशी काय बोलू राहिली तू? आहे ना तुझी पोरगी? असं आहे का? दादानं केलंच पाहिजे तुया. हं? तुझी पोरगी आहे ना, तुला कायची कमी आहे बापा? हो माय, माई पोरगी आहे तर सर आहे बापा माझ्यासाठी तर. म्हणून म्हणतो बा की पैसा जमा करा, बुड्या पैसाठी काही ना काही जमा करा. असा उडो वाढो नका करत जाऊ पैसा, कोणी कोणाचं नाही आहे. माया तर वावर शिवर घर दार सर पोरानं सुनीनं घेऊन घेतलं आणि मला घराच्या बाहेर काढून दिलं. आणि तुम्ही म्हणता बाप्पा की माझ्याजवळ घर आहे, दार आहे, वावर आहे, शिवर आहे, पण काही कामाचं नाही आहे बाप्पा. ते लोक ते घेऊन घेतील आणि तुम्हाला घराच्या बाहेर काढून देतील दोघं नवरा बायकोले. म्हणून म्हणतो की आता हुशारी कित राहा, हां, पैसा जमा करा. आता हातापायात जोर आहे तर कामधंदा होते तुमच्या ज्यानं. हां, मग थकले की मग काही नाही होईल तुमच्या ज्यानं, तो तो पैसाच तुमच्या कामात येईल.
नाही मामीजी, तुमच्या पोराईसारखे नसतात ना सरे पोरं. हां, सरे नसतात ना. मी ना माय बापाचं किती केलं किती केलं तुम्हाला माहीत आहे ना?
हो बापा, माहीत आहे मला किती केलं तुम्ही ना. मग पोरीनं बी लय केलं तिच्या सासूचं.
ही ना एवढं नाही केलं, शांता वहिनीनं लय केलं, मा आईचं लय केलं.
अहो आई, कोणाला म्हणून राहिली हो तू? हां, कोणाला म्हणून राहिली? मी ना किती केलं असेल ना, माय काही नाव नाही आहे म्हटलं, काही नाव नाही आहे माया. ते सरे जण त्या शांताबाईचंच नाव घेतात, शांताबाईनंच लय केलं म्हणते, मी ना काही नाही केलं. तशीच आहे बाई दुनिया, आपण किती केलं ना काही नाव नसते, काही नाव नसते कोणाला. आई तुला माहीत आहे ना माझी सासू माझं राय का? हां, राय का? माझी सासू नाही राय माझजवळ, माझा सासराही नाही राय माझं. उठले सुटले की चालले माझ्या जेठानीच्या इथं, उठले सुटले की चालले माझ्या जेठानीच्या इथं.
तू बोलत होती मा आईले.
घ्या रे बाप्पा, किती केलं मी ना माझ्या सासूचं. आणि मनोरा म्हणते तू बोलत होती म्हणते मामा आईले. पाय बरं पाय, हाय का जमाना आहे का? हां, नाव घेते का कोणी कोणाचं? मग जाऊ दे हो माय बाई. हां, तुला किती केलं काय केलं कोणाला काही सांगायची गरज नाही, वरचा आहे पाहणारा. ते तर आहेच आई, माझी सासू किती बोले मले, हं? रप रप बोलेन म्हटलं. मा मनातून त्या गोष्टी निघाल्या नाही म्हटलं अजून. हं? मा सासूच्या मला किती कोण काय काय बोललेलं आहे ना, सर आठवण आहे मला, सर आठवण आहे. राहते हो बाई, आठवण राहते. हं? जर आपल्याला बोललं ना कोणी तर सर आठवण राहते. माझी सासू किती बोले मला, मग मला करा वाटण का माझ्या सासूचं? तरी मी करो बापा, आणि तरी माझी सासू माझं राय नाही.
तू बोलत होती ना?
बोलत होती तर काय झालं बापा? तुमची माय मला किती बोललेलं आहे? जात नसतात ना मनातून गोष्टी, जात नसतात नाही का बाई? जातात का मनातून गोष्टी? नाही हो माय बाई, मनातून नसतात जात बापा गोष्टी, आखरीपर्यंत नसतात जात. आत्या काय झालं हो माय? स्वयंपाक झाला म्हटलं, आणि जेवायला आणू का मामाजी? आणू का तुम्हाला वाढून ताट?
नाही नाही सुनबाई, आता सध्याशी मला काही जेवण वाटत आहे, नंतर जेवीन मी.
आत्या तुम्हाला आणू? मला तर नको आणू, आजीला आण वाढून. हो आजी आणतो. थांबू माय बाई, काय बनवलं पाहिजे सांग? काय बनवलं? बेसन बनवलं, भाकरी बनवल्या. आता माय बाई हो, बेसन भाकरी बनवल्या का हो? हो हां, भाकरी बनवलं तर ठीक आहे, पण ते बेसन काले बनवलं पाहिजे ना? मी बेसन खात नाही ना, माझं पोट फुगते ना बेसनानं, माहीत आहे ना तुले? पण आजी काय करू मी, काहीच नाही ना फ्रीजात नाही भाजीचं, काहीच नाही आहे. मुंगाची डाळ बी बनवली, उडदाची डाळ बी बनवली. हां, आता काय बनवू? काहीच नाही आहे फ्रीजात नाही भाजीचं. तरी आत्याला काल रात्री मी सांगितलं होतं ना आता भाजीचं आणायचं आहे म्हणून. मी तर सांगितलं होतं अक्षयच्या बाबाला भाजीचं घेऊन यासाठी.
तू ना कधी सांगितलं रंजना मला? तू नाही सांगितलं भाजी आणायचं आहे म्हणून?
आता नाही बाई, काल संध्याकाळी सांगितलं तुम्हाला भाजीचं घेऊन येसान म्हणून.
हो हो हो, सांगितलं असेल, सांगितलं असेल, स्वप्नात सांगितलं असेल तू ना मला.
आता माझे काही बोलता का? सांगितल्यावर बी म्हणता की मला नाही सांगितलं भाजीचं.
आता नाही सांगितलं तर नाही सांगितलं म्हणून ना मी.
पण मला आठवण आहे ना, मी सांगितलं होतं ना तुम्हाला. तुम्हाला आठवण नसेल, आठवण करा.
पुरं आठवण आहे मला, नाही सांगितलं होतं तुला.
का हो? एखादं वांगं मांगं नाही का? वांग्याचं भरीत गिरीत करून देते मला. नाही ना आजी, काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. हिरवी मिरची नाही आहे बाई. हां, मी ना मिरची पावडर टाकून बेसन बनवलं. आता नाही बाई वा, हिरवी मिरची बी नाही का त्या बेसनात? नाही मिरची पावडर टाकून बनवलं का? काय सुद्धा लागेल ना माहिती, काय चांगलं लागेल ते. मग काय करू आता मी? स्वयंपाकाला मला उशीर होत होता, काही नव्हतं घरी भाजीचं, म्हणून मग काय करणार, जे होतं ते करून टाकलं. जा हा बापा लवकर जा बरं, लवकर बाजारात जा आणि भाजीचं घेऊन या, कारण की तो पोरगा खात नाही बेसन.
बरं.
मामाजी, टमाटर आहे ना थोडे असे कच्चे कच्चे घेऊन असाल म्हटलं. हां, नाही तर ते पिकेल पिकेल आणले ना ते लवकरच खराब होऊन जातात. थोडे कच्चे कच्चे आणले की घरी आणल्यावर ते पिकतात मग टमाटर आणि जास्त दिवस टिकतात, म्हणून आहे ना थोडे कच्चे कच्चे घेऊन असाल टमाटर, एकदम पिकलेले नको आणसान.
सुनबाई, तेवढं काही समजत नाही बा मला. ते तुम्ही बायाला बरोबर समजते बा, कसे टमाटर पाहिजे काय पाहिजे ते आपल्याला नाही समजत. कंचन, ए कंचन.
हां बोला ना, काय पाहिजे? जेवायला आणू का तुम्हाला?
नाही नाही, सध्याशी काही भूक नाही आहे मला, जेवण मी नंतर करीन.
घ्या रे बाप्पा, किती घाई करत होती मी स्वयंपाक बनवायची. हां, मी म्हटलं उशीर होऊ राहिला स्वयंपाकाला, उशीर होऊ राहिला, उशीर झाला तर सरायला भुका लागतील, मग म्हणतील की स्वयंपाकच नाही झाला का जोक, स्वयंपाकच नाही झाला का जोक. म्हणून मी ना घाई घाई जे आहे ते बनवून टाकलं. हां, स्वयंपाक बनवला मी ना घाई घाईनं. आता ज्याला विचारलं तो म्हणते की आता भूक नाही आहे, आता भूक नाही, नंतर जेवण करीन, नंतर जेवण करीन. नंतर मी स्वयंपाक नसता बनवला ना तर सरायला एक सोबतच भुका लागल्या असत्या. हे असं आहे मग.
सांगशील का माझी बाईकची चाबी कुठे आहे तर?
आहे ना तिथंच आहे, त्या टेबलवरच आहे.
नाही दिसत आहे मला, पाहिली मी ना.
तू कुठं चालला बापा आता?
काही नाही, येतो म्हटलं असं बाहेरून घुमून. तू बाहेर चालला का रे? तर एक काम कर, सुनबाईला घेऊन जाय बाजारात नाही आणि तुम्ही दोघं जण जाऊन भाजीचं घेऊन या. आता तू नाहीतरी असाच चालला ना बाहेर, तर जाय भाजीचं घेऊन ये, बाईकनं जा दोघं जण आणि घेऊन या भाजीचं. सुनबाईला घेऊन जाय, सुनबाई सुनबाईच्या हिशोबानं बरोबर भाजीपाला घेते. बरं ठीक आहे बाबा, घेऊन जातो.
आता नाही बाई, इले गाले नाही रे. हां, कंचनला राहू दे, घरी लय काम आहे, सरायला वाढून द्यायचा आहे जेवायला, आजीले वाढून द्यायचा आहे जेवासाठी. मी येतो त्यासोबत, चल दोघं मायलेक जाऊन भाजीचं घेऊन येऊ.
रंजना, तू काय चालली आता? सुनबाई चालली ना बाजारात नाही, घेऊन जाते सुनबाईला अक्षय बाजारात नाही. तू काय चालली आता? राहू दे, तसंही ऊन आहे.
नाही बापा, तिला काम आहे ना घरात, मी वाढून द्या लागते ना.
कोणाला वाळून द्यायला लागते? मला भूक नाही आहे. हं, तुलाही भूक नाही आहे म्हणतं, तो पोरगा म्हणते त्याला भूक नाही आहे, मग कोणाला वाळून द्यायचं आहे? मामीजीला एकटीलाच वाळून द्यायचं आहे ना. तू या मायले तू वाळून देऊन दे, काय त्याच्यात नाही. जाय तुझ्या मायसाठी वाळून आण तू, आणि त्या दोघाईला जाऊ दे बाजारात नाही.
मी लगे घरातले कामं करू. हां, जशी मी या घरातली सोनवारी आहो, मी सोनवारीसारखे कामं करू, आणि हे लगे घुबड मॅडमसारखी बाहेर घुमायला जाईल, मस्त बाईकवर बसून भाजीपाला आणायला जाईल, आणि मी घरातले कामं करू. मस्त आहे तुम्ही तर.
चुपचाप राह ना, सुनबाई ऐकून घेईन ना.
ऐकू द्या तिले. हां, तुम्ही किती आहे हो, किती अग्गाव आहे तुम्ही. सुनील म्हणता की लगे बाहेर जाऊन तू भाजीचं घेऊन ये, आणि मला म्हणता की घरातले कामं कर.
अरे नाही, मी तसंच म्हटलं, तुला ऊन सहन नाही होत ना, तुला उन्हात नाही चक्कर येतात ना, म्हणून मला वाटलं तू काय जाशील एवढ्या उन्हात नाही, तू सुनबाई चालली जाईन आणि आपल्या हिशोबाने भाजीचं घेऊन येईन.
तसं बी स्वयंपाक सुनबाईला करायला लागते, मग म्हणून कोणती भाजी आणायची आहे, काय आणायची आहे, कसे टमाटर पाहिजे, काय पाहिजे, सुनबाई बरोबर आणते तिच्या हिशोबानं. मी ना या हिशोबानं म्हटलं बा, आणि तुला की मलाच बोलू राहिली, तुझ्या चांगल्यासाठी म्हटलं मी ना.
माहीत आहे, माहीत आहे, किती चांगल्यासाठी म्हटलं तुम्ही ना, माहीत आहे मला.
कंचन चाल लवकर, बाईकची चाबी पाय कुठं आहे तर, आणि चाल बाजारात चाल, भाजीचं घेऊन ये.
हो ना, चला चला. तसं बी भाजीचं बरोबर आणतच नाही मामाजी, जे लागते ना ते आणतच नाही, दुसरंच कोणतं भाजीचं घेऊन येतात. आता मी जातो आणि माझ्या हिशोबानं बरोबर भाजीचं घेऊन येतो, बरोबर एक हप्त्याचं भाजीचं घेऊन येतो मी. बार बार काही आणायची गरज नाही आणि कोणाला म्हणायची गरज नाही.
हो चाल मग चाल.
काय हां, मी जातो म्हटलं तर मला काऊन नाही म्हणून राहिले तुम्ही? मी ना म्हटलं ना मी बाईकवर जातो आणि भाजीचं घेऊन येतो मग पोरासोबत जाऊन, मला काऊन नाही तुम्ही ना जाऊ दिलं? हां, आणि तिला कायला जाऊ देऊ राहिले तुम्ही, कंचनला कायला जाऊ देऊ राहिले? आणि मी बोलू राहिले तर मला म्हणतात चुप बस, काही बोलू नको, तुला काही समजत नाही. तुम्हाला लय समजते का, लय समजते का तुम्हाला? ते आता मॅडम सारखे बाईकवर बसून भाजीच आणायला जाईन का आणि मी घरातले कामं करू?
कामच कोणते आहे? काहीच तर कामं नाही आहे घरातले, काहीच तर कामं नाही करायचे आहे. तुला स्वयंपाक तोडणं बनवायचा आहे, फक्त वाळूनच द्यायचा आहे, ते फक्त मामीजीले. याले का कामं म्हणतात का?
वा, तुमचं काम नाही आहे, पण सासू नाहीच्या मधात नाही बोलायचं, काही काम नाही आहे तुमचं. जेव्हा म्हणू राहिली रंजना की मी जातो तर तुमचं काम नव्हतं बा, हां मधात नाही असं म्हणणं की नाही नाही सुनबाईच जाईन, तू काही जाऊ नको, तू मामीजीला वाळून दे, तुमचं काही मनाचं काम नव्हतं बा. अशा असं सुनवाऱ्या डोक्यावर चढतात. रंजना गेली असती आणि भाजीचं घेऊन आली असती, तिला काय पाठवायची गरज आहे?
मामीजी मी नाही या हिशोबानं म्हटलं बा की सुनबाई स्वयंपाक करते तर सुनबाईला माहीत आहे कोणतं भाजीचं पाहिजे, काय पाहिजे, कसं भाजीचं पाहिजे, काय पाहिजे. सुनबाई स्वयंपाक बनवते तर तेच आणत बसन आणि स्वयंपाक बनवत बसन. आणि याच्यासाठी काय रंजनाला त्रास द्यायचा, तसंही तिला ऊन सहन नाही होत ना, म्हणून जातात ते दोघं नवरा बायकोन घेऊन येतात भाजीचं. याच्यात काय बोलायची गरज आहे? तुमच्या पोरीला थोडंसं समजावून सांगा बा, तुम्ही समजावून सांगा.
काय समजावून सांगू बा, हां काय समजावून सांगू? ते काही गलत नाही आहे ना, बरोबर बोल राहिले ते. तुम्हाला मी ना राजीव एवढं समजून सांगितलं तरी तुम्हाला समजून नाही राहिलं का? आई, माझं घर जर वाया दावण्यात कोणाचा हात असेल ना तर या माणसाचा, हा माणूसच माझं घर वाया दावळण म्हटलं. नेरा सुनीले डोक्यावर चढू राहिले, नेरा सुनीले डोक्यावर चढू राहिले. ते एवढी बोलते ना, टरटर करते ना, यायचा सपोर्ट आहे दिले बस. सासूनीच्या मधात बोलायची काही गरज नाही बा तुमची, काही गरज नाही आहे.
काय केलं मामीजी मी ना? तुम्ही इले बोलायला पाहिजे तर मलाच बोलू राहिले बा. काय केलं मी ना असं?
काय केलं म्हणजे? जेव्हा रंजना म्हणू राहिली की मी जातो भाजी आणायला, मी जातो, तेव्हा तुमचं काम नव्हतं बा असं म्हणणं की तू काय चालली, तू राहू दे, सुनबाई चालली ना, असं म्हणायचं काही काम नव्हतं. भाजी तर ते रंजनानं पाहत बसलं असतं.
काय पायात बसलो असतो म्हणता तुम्ही? रंजना तुम्हाला भाजी आणायला सांगत होती म्हणून मी मग पोराला सांगितलं भाजी आणायला. काय गलत केलं मी ना?
पोराला सांगितलं काही गलत नाही केलं, पण सुनबाईला काय पाठवू राहिले त्यासोबत, ते गलत केलं.
छोटीशी गोष्ट आहे ना मामीजी, रंजना छोटीशी गोष्ट आहे ना, फक्त जाऊन भाजीचं आणायचं आहे बा. त्याच्यात तुम्हाला काय एवढा प्रॉब्लेम आहे माहीत नाही बा मला तर. एवढ्याशा गोष्टीचं झाड करू राहिले लगे.
पाय पाय पाय, एवढ्याशा गोष्टीचं झाड करू राहिले म्हणते. पाय वा, ह्या छोट्या छोट्याच गोष्टी असतात, याच गोष्टीनं सून डोक्यावर चढते म्हटलं. मग आखरीले काही तुमचं करीन नाही, काही इज्जत नाही करीन ते तुमची, कारण की ते तुम्ही ना डोक्यावर चढवेल राहील ना, तर मग ते तुमचं काही करीन नाही, काही इज्जत नाही करीन तुमची, काही तुमच्या धाकात नाही राहीन ते. सुनील कसं जास्त मोकळं नाही सोडा लागत, धाकात नाही ठेवा लागते.
नाही नाही मामीजी, गलत आहे तुमचं, हे गलत आहे.
काय गलत आहे?
आज आपण आपल्या सुनीले चांगलं पाहू तर उद्या आपली सून आपल्याला एक कप चहा देईन, नाही ते एका कपा चहाला नाही विचारीन. हां, जर तिला आपण बोलू त्रास देऊ ना तर उद्या चालून आपलं करणारी आपली सूनच आहे. हां, आपण आता तिला बोलू हे करू तर तिच्याही मनात त्या गोष्टी राहतील आणि समोर चालून आपल्या बुड्याप्यात एक कप चहा नाही देईन म्हटलं आम्हाला. हां, आमचं करीन नाही तर आम्ही तिच्या संग चांगलं राहू तर ते बुड्याप्यामध्ये आमचं करीन.
आता रंजनाचीच गोष्ट घेऊन घ्या ना. रंजना काय म्हणत होती की तुमची आई मला लय बोलत होती, मा मनातून निघत नाही. तुमची वहिनी मला बोलत होती, मा मनातून निघत नाही. तुमच्या पोरीच्याच तर मनातून काही निघत नाही, तर सुनीच्या मनातून काय निघेल? काय निघेल? आता जर तिला व्यवहार तुम्ही चांगला देसाल तर समोर ते आपल्याला व्यवहार चांगला देईल. जर तुम्ही तिला आता व्यवहार खराब देसाल तर तुमच्या बुढ्याप्यातनी 100% तुमची सून तुम्हाला व्यवहार खराब देईल. तुम्हाला चहाच्या कपाला नाही विचारीन, तुमचं काही करीन नाही ते. कारण की तिच्या मनामध्ये गोष्टी भरून राहील ना. मा सासूनं माझ्यासोबत असं केलं, मा सासऱ्यानं माझ्यासोबत तसं केलं, मा ननदनं असं केलं, मला असं म्हटलं होतं, मला तसं म्हटलं होतं. सुनबाईच्या मनामध्ये ह्या सर्व गोष्टी भरून नाही राहील का? सुनबाई आता घरातली नवीन नवीन आहे. सुनबाईच्या हाती काही नाही आहे. आज ना उद्या या घराची राजवट सुनीच्याच हाती येईन. सर्व व्यवहार सुनीच्या हाती येतील. जेव्हा सुनीच्या हाती पुरी राजवट येईन, आमच्या अंगा हातापायात जोर नाही राहीन, आम्हाला जेव्हा आमच्या सुनीची गरज राहीन तेव्हा आमची सून आमचं करण का, करण का? खरं सांगा तुम्ही. कारण की हमेशा असं नाही राहू आम्ही. आज ना उद्या आम्ही बी थकून जाऊ. आता सध्या आमचं करायला आम्ही सक्षम आहोत, पण समोर चालून थोडं राहू. तो समोर चालून आमची सूनच आमच्या कामात येईन ना. आता रंजनाच्यानं सर्व करणं होते, कामं धंदे सर्व करू शकते, ते स्वतःचं स्वतः करू शकते, पण उद्या चालून थोडं करू शकेन. आता या घराची पुरी राजवट रंजनाच्या हाती आहे, पण समोर चालून थोडं राहीन. समोर चालून आज ना उद्या तर सुनीच्या हाती येणारच ना. मग सुनीच्या हाती आल्यावर सून आमचं ऐकन का, ऐकन का, करन का आमचं? खरं सांगा. तुमच्या पोरीले जर कोणी बोललं तर तुमच्या पोरीच्या मनातून ते गोष्ट निघत नाही. हां, आणि तुम्ही सुनीपासून कशी काय अपेक्षा ठेवू शकता की ते मनातली गोष्टी ठेवून नाही, सर्व गोष्टी भुलून जाईन तुमच्या. तुम्ही जर तुमच्या सुनीले आता व्यवहार खराब दिसाल ना तर तुमची सून आता तर काही म्हणेन नाही, आता तिची पडती आहे, आता ती चुपचाप ऐकून घेईन, एक शब्द म्हणणार नाही, एक शब्द बोलणार नाही, सर्व गोष्टी मनात नाही दाबून ठेवून देईन. पण हेच गोष्ट तुमच्या बुढ्याप्यामध्ये तुमची सून काढीन आणि ते तेव्हा म्हणून तुम्हाला, तुम्ही तर मला अशा बोलत होत्या, तुम्ही तर अशा करत होत्या, तुम्ही तर तशा करत होत्या, जा मी तुमचं करत नाही. मग काय करसान? जसं तुमच्या सुनीनं आणि पोरानं तुम्हाला घराच्या बाहेर काढलं. जर आम्ही आमच्या सुनीसोबत खराब राहिलो, तिला व्यवहार जर आम्ही खराब दिला तर 100% आमची सून आम्हाला घराच्या बाहेर काढीन. तुम्ही तरी तुमच्या पोरीच्या इथं आले, आम्ही कोणाच्या इथं जाऊ? आमची पोरगी चांगली आहे, आमचा जवाई सध्या चांगला आहे, समोर चालून बी आमचा जवाई चांगला राहील याची काय गॅरंटी, काय गॅरंटी? म्हणून मी या रंजनाला हमेशा समजवत राहतो, सुनबाईला काही म्हणत नको जाऊ, सुनबाईला काही बोलत नको जाऊ. हां, आखरी आपली सूनच आपलं करणार आहे, कोणी नाही येणार आपल्या कामात, आपली सून आणि आपला पोरगाच आपल्या कामात येणार आहे. काय झालं बाबा, काऊन बोलू राहिले आईले? कोण कोणाच्या कामात येणार आहे, कोण कोणाच्या कामात नाही येणार आहे, काय झालं?
अरे मामाजी काऊन बोलू राहिले आता एवढं? काय झालं, काय बोलली आता? आत्यानं काहीतरी म्हटलं वाटते. आत्या बी ना काही बोलत राहते, काही विचारच नाही करत. हे आजीनंच काहीतरी म्हटलं असेल, पिन भरून दिली असेल ना आत्याबाईला, म्हणून आत्या बोलू राहिली. हे आजीबाई तर कधी सुधारणार नाही बापा, कधी सुधारणार नाही. म्हणून तर आजीच्या सुनेनं आणि पोरानं काढून दिलं आजीले. अशा चुगल्या करत असेल ना, अशीच बोलत असेल ना, म्हणून तर आपल्या पोराच्या घरी आणि सुनीच्या घरी टिकली नाही. आजीले कोण नाही आहे, आजीले पोरगा आहे, सून आहे, नातू आहे, नातसून आहे, तरी बी इथं आहे आजी. काहून आहे इथं? कारण की आजीत गुण आहे ना, चुगल्या करायचा बोलायचा. आता काय केलं पण? मामाजी काऊन बोलू राहिले? मामाजी तर कधी काही बोलत नाही कोणाला, आज काऊन बोलू राहिले?
काय झालं बाबा, आईले काऊन बोलू राहिले? काही नाही रे, काही नाही, असंच बोलू राहिलो. चालले का तुम्ही? जा मग, जा बाजारात जा, बाजार करून या. आणि सुनबाईले काही लागलं तर घेऊन देशील स्वतःसाठी. सुनबाई आता बाजारात चाललेस तर स्वतःसाठी काही घेऊन घेसान, आहे ना रंजना?
हां.
मी ना म्हटलं सुनबाईला बी काय घेऊन देशील बाजारातून, बरोबर म्हटलं ना?
हां, हो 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 हो, घेऊन देशील काही सुनबाईले. तुझा बाप हमेशा बरोबर बोलते बापा, तुझ्या बाप काही गलत नसते बोलत, बरोबर बोलतात ते हमेशा. बाप आपल्या हुशार आहे बोलण्यामध्ये, हं? लय बरोबर बोलते ता बाप, सर काही बरोबर करते. तुझ्या बाबाची कोण बरोबरी करू शकते बापा? हं? लय हुशार आहे ता बाप, लय हुशार आहे. पण तुझ्या बापाची सारी हुशारकी घरातच चालते, बाहेर नाही चालत. घरातच हुशारका मारत राहतात फक्त. आता नाही बाई, आता कोणाशी बोलू राहिली उलटी पालटी? जरूर मामाजीनं काही ना काही म्हटलं आणि आता काही ना काही बोलली, आजीनं काहीतरी पिन भरून दिली म्हणून आता बाई अशी बोलू राहिली. आता या घरात मी राहून एवढं तर ओळखलंच मी नसं राहिले कोण कोण्या हिशोबानं काय काय बोलते. तर मामाजीनं काहीतरी म्हटलं ना आत्याला ते पसंत नाही आलं म्हणून आता अशी बोलू राहिली. मला असं वाटते मी आणि अक्षयजी बाहेर चाललो ना बाजारात नाही दोघं सोबत, तर म्हणून आत्याची जीवार आली. आत्याला जात होतो वाटते आपल्या पोरासोबत बाजारात नाही आणि मी चालली तर ह्या आत्याची जीवार येऊ राहिली म्हणून आत्या अशी बोलू राहिली. मामाजी जबरदस्ती आमच्या दोघाईला पाठवू राहिले आणि ते आत्याले आणि ह्या आजीले पसंत नाही आलं. पाय ना कसे तोंड फुगून बसल्यात. बसू दे तोंड फुगून, मला काय करावं लागते. मी चालली भाजीच आणायला आणि काही माझ्यासाठी मी घेऊन देईन तिकडून बाजारातून. बार बार घराच्या बाहेर जर निघायचा चान्स नाही भेटत मला. आता निघायचा चान्स भेटला तर काही सामान सुमान बी घेऊन येईन माझ्या स्वतःसाठी. हां बरं आत्या, येतो आम्ही. तुम्हाला काही लागलं तर सांगा. नाही नाही, मला नाही पाहिजे काही. तू यासाठी घेऊन येशील काही भाजीचं आणशील पण बरोबर, आणि जास्त महाग भाजीचं नको घेशील, स्वस्त स्वस्त घेशील. हो आत्या, तुम्ही फिकर नका करू, मी बरोबर आणतो भाजीचं. चला बरं, चला लवकर.
हो चाल चाल. रंजना काय आहे उभी तिथं, जाय वाढून घेऊन ये सऱ्यासाठी जेवाले. बेसन आणि भाकर आहे ना, सोबत कांदा बी चिरून आणशील आणि लोणचं बी घेऊन येशील.
आतापर्यंत सून होती तर एक शब्द नाही बोलले सुनीले, आणि आता ताई लोणचं पाहिजे, कांदा चिरून पाहिजे. जाऊ दे बाई, जाऊ दे, सध्या काही बोलू नको, त्या बॉले बोलत नको जाऊ तू, नंतर पाहू आपण काय करायचं आहे तर. आणि जाय लवकर, मला भूक लागली, वाळून घेऊन ये.